प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
राज्यात मॉडेल रुग्णालय म्हणून ख्याती असलेल्या येवला उपजिल्हा रुग्णालयाच्या मानात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. येथील सिटीस्कॅन सेंटरला NABH, National Accreditation Board for Hospital and Provider यांची मान्यता प्राप्त झाली असून नाशिक जिल्ह्यातील पहिले NABH मान्यताप्राप्त रेडिओलॉजी सेंटर होण्याचा मान मिळाला आहे. NABH संस्था आरोग्यसेवा क्षेत्रात गुणवत्ता आणि सुरक्षा यावर विशेष लक्ष केंद्रित करते. या मान्यतेमुळे सिटीस्कॅन सेंटरमध्ये रुग्णसेवा अधिक दर्जेदार, सुरक्षित आणि विश्वसनीय बनणार आहे. या यशाबद्दल सिव्हिल सर्जन कार्यालय येवला टीम तसेच सर्व कर्मचारी वर्ग यांनी समाधान व्यक्त केले असून मंत्री छगन भुजबळ यांनी देखील केंद्राच्या कार्याचे कौतुक करत सर्वांचे अभिनंदन केले आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेख, येवला.